कसोटी क्रिकेटला किती वर्षाचा इतिहास आहे तुम्हाला माहिती आहे का? तब्बल एकशे शेहेचाळीस वर्षांचा. पूर्वी टेस्ट मॅचेस निकाल लागेपर्यंत खेळवल्या जायच्या, मग त्या लयच लांबायला लागल्या म्हणून मध्ये एक दिवसाचा ब्रेक देऊन त्या तीन तीन अशा सहा दिवसांच्या केल्या गेल्या. परत टेस्ट मॅचेस पाच दिवसांच्या खेळल्या जाऊ लागल्या, मग पाच पाच दिवस निकाल न लागता बऱ्याच मॅचेस खेळल्या गेल्यात. कधी कधी पाच दिवस खेळून पण रिझल्ट न लागलेल्या पण बक्कळ मॅचेस पाहायला मिळतील. पण सगळ्यात कमी वेळात एखाद्या टेस्ट मॅचचा रिझल्ट कुठल्या मॅचचा लागला असेल जेव्हा विचारलं जाईल तेव्हा परवाच्या भारत विरुद्ध आफ्रिका दरम्यानच्या दुसऱ्या कसोटीची आठवण कायम राहील. तीन जानेवारीला सुरू झालेली टेस्ट मॅच अवघ्या दीड दिवसातच खटक्यावर बोट जागेवर पलटी करून उरकती घेतली, ती बी अवघ्या एकशे सात ओव्हरमध्ये. आता असल्या खवाट टेस्टचा सामना जिंकल्यावर अजब गजब विक्रम नोंदवले गेले नसतील तरच नवल. आणि म्हणून त्यांचा विषय खोल आणि पृथ्वी गोल करण्याआधी आपल्याला सबस्क्राईब करा. पहिला विक्रम म्हणजे टेस्ट मॅचमध्ये कमीत कमी बॉलमध्ये निकालात लागलेली मॅच. भारत विरुद्ध दक्षिण आफ्रिका दरम्यानची ही दुसरी टेस्ट मॅच ठरली आहे टेस्ट मॅच प्रकारात कमीत कमी बॉलमध्ये निकालात लागलेली मॅच. या सामन्यात दोन्ही बाजूंनी निव्वळ सहाशे बेचाळीस बॉल टाकण्यात आले. याआधी पार एकोणीसशे बत्तीस साली मेलबर्नला झालेल्या ऑस्ट्रेलिया विरुद्ध दक्षिण आफ्रिका सामन्याची टेस्ट मॅच सर्वात कमी बॉलमध्ये निकालात लागलेली मॅच ठरली होती, जिच्यात दोन्ही संघाकडून अवघे सहाशे छप्पन्न बॉल्स टाकण्यात आले होते. दुसरा विक्रम म्हणजे भारत आणि दक्षिण आफ्रिकेदरम्यान झालेल्या कसोटीत दोन्ही संघाची दोन्ही डावांची मिळून एकूण निच्चांकी धावसंख्या. आतापर्यंत दोन्ही संघांनी एकमेकांविरुद्ध खेळताना दोन्ही डावात मिळून दोन हजार पंधरामध्ये मोहालीत सहाशे चौऱ्याण्णव, मुंबईत दोन हजार साली सहाशे अठ्ठ्याहत्तर, एकोणीसशे शहाण्णव साली डर्बनला सहाशे साठ तर दोन हजार पंधरामध्ये नागपूरला सहाशे बावन्न असा निच्चांकी स्कोअर केला होता, ज्याला परवाच्या केपटाऊनच्या कसोटी सामन्याने मागे टाकले. या दोन्ही संघाच्या दोन्ही डावांच्या मिळून फक्त चारशे चौसष्टच धावा निघाल्या आहेत. तिसरा म्हणजे भारताचा दोन दिवस चाललेला हा आतापर्यंतचा तिसरा कसोटी सामना ठरलाय. याआधी दोन हजार अठरामध्ये बेंगलोरमध्ये झालेला अफगाणिस्तान विरुद्धचा कसोटी सामना आणि दोन हजार एकवीसमध्ये अहमदाबादमध्ये झालेला इंग्लंड विरुद्धचा कसोटी सामना अवघा दोन दिवस चालला होता. चौथा हा आहे की दक्षिण आफ्रिकेविरुद्ध कसोटी खेळताना भारताकडून सर्वात जास्त वेळा पाच विकेट हौल पूर्ण करणारा बॉलर. याआधी दक्षिण आफ्रिकेविरुद्ध कसोटी खेळताना मोहम्मद सिराज, श्रीसंत आणि व्यंकटेश प्रसाद यांनी प्रत्येकी दोन वेळा पाच विकेट हौल पूर्ण केलाय, तर जवागल श्रीनाथ आणि jasprit bumrah यांनी प्रत्येकी तीन वेळा आपला फाईव्ह विकेट हाऊल म्हणजे फाईव्ह हॉर्स पूर्ण केलाय. यात विशेष बाब म्हणजे बुमराह दक्षिण आफ्रिकेविरुद्ध भारताकडून सर्वात जास्त विकेट घेणारा तिसऱ्या क्रमांकाचा बॉलर ठरलाय बरं का. अडतीस विकेटसह तो तिसऱ्या क्रमांकावर आहे, तर पंचेचाळीस विकेटसह अनिल कुंबळे आणि त्रेचाळीस विकेटसह जवागल श्रीनाथ अनुक्रमे पहिल्या आणि दुसऱ्या स्थानावर आहेत.
पाचवा आणि महत्त्वाचा विक्रम म्हणजे, किंवा फॅक्ट म्हणा हवं तर, पण आपला वस्ताद Rohit Sharma केपटाऊनमध्ये कसोटी सामना जिंकणारा पहिला वहिला एशियन कॅप्टन ठरलाय बरं का. म्हणजे ज्या पण आशियाई टीमा केपटाऊनमध्ये कसोटी सामना खेळल्यात त्यांना इथे आजपर्यंत कधीच विजय मिळवता आला नव्हता. तेव्हा ही अशक्य ती शक्य बाब केली आहे ती आपल्या रोहितने. आशा करतो तुम्हाला ही माहिती आवडली असेल. आवडली असेल तर करा लाईक, शेअर आणि कमेंट आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा विषय खोल पृथ्वी गोल.